मंगेश वानखडे यांचं मी मनस्वी आभार मानतो.
नमस्कार, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी अमरावती जिल्ह्यातील मोझरी, मोझरी म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पवित्र गावामध्ये आहो आणि या पवित्र गावामध्ये जे आहे माजी मंत्री बच्चू कडू यांचे आठ जून पासून आमरण म्हणजे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे.
तसेच राजेशजी गुरकाटे अध्यक्ष यांचे सुद्धा मनापासून आभार. तिकडून भेटू शकतो, तिकडे जाऊ नका. आता जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत ते आपल्या जवळच्या लोकांना इकडून तिकडून वर पाठवतात. त्यांना विनंती हात जोडून, तुम्हाला जर असं वाटत असेल की बच्चू भाऊंना अधिक त्रास झाला पाहिजे तर शंभर लोक पाठवा, नाहीतर एक गोष्ट समजून घ्या, जवळचं असो की दूरचं असो, समोरून तिकडे जाऊन भाऊंना भेटता येते.
आपण बघू शकता माझ्या पाठीमागे मोठा असा एक पेंडाल टाकण्यात आलेला आहे, गेट लावण्यात आलेला आहे आणि मागणी एकच आहे की जे शासनानं जे जे सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, शेतकऱ्यांच्या ज्या विविध समस्या आहेत ते सोडवणार, हमी पिकांना भाव देणार, पण मात्र शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचा जो ही जी मागणी आहे सरकारनं पूर्ण केलेली नाही.
तिकडूनच भेटायला हात जोडून विनंती आहे. आणि कोणीही अंगावर वरती यायचा असा आग्रह करू नका. हे स्टेजवरचे लोक पाच मिनिटात उतरतील, यानंतर
त्यामुळे जे आहे बच्चूभाऊ कडू यांनी जे आहे या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे.
भाऊच्या भेटीसाठी आलेले आहेत,
मी तुम्हाला घेऊन जाणार आहो आता आतमध्ये आणि काही जे काही कार्यकर्ते आहे, शेतकरी आहे, थोडं त्यांच्यासोबत सुद्धा बोलूया आपण.
त्यांनी कृपया भाऊची भेट घेऊन कृपया स्टेज खाली करून द्यावी, हात जोडून विनंती आहे.
बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता सुद्धा आलेले आहे.
आम्ही तुमच्या भावना समजतो, परंतु बच्चूभाऊ आपल्यासाठी महत्वाचे आहेत आणि हा माणूस
आतमध्ये मी घेऊन जाणार आहो. दादा कुठून आले? कुठून आले?
ना उमरी उमरी तालुका, नांदेड जिल्हा.
लढणारा माणूस जर आपल्यासाठी बरोबर राहिला नाही तर हे
नांदेडवरून. बघा, हे नांदेडवरून आलेले आहे, शेतकरी आहे तुम्ही.
शेतकरी.
आंदोलन कदाचित फेल होईल.
काय सांगाल, बच्चू भाऊ यांनी अन्न त्याग आंदोलन केलेलं आहे, पण अजूनपर्यंत शासनानं कुठल्याही प्रकारची दखल या आंदोलनाची घेतलेली नाही.
आणि म्हणून हे आंदोलन अधिक तीव्र करायचं असेल, शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांगांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुम्ही सहकार्य करणे अपेक्षित आहे.
घ्यावंच लागणार आहे. या बच्चू भाऊच्या उपोषणाची काळजी ते करा, त्याला हे घ्यावंच लागणार आहे
आपला जवळचा आहे, आपला नातेवाईक आहे, आपला मित्र आहे, आपला जवळचा कार्यकर्ता आहे,
आणि कर्जमाफी द्यावं द्यावंच लागणार आहे.
तुमची काय मागणी आहे?
म्हणून वर कोणी पाठवू नका.
आमची बी मागणी कर्ज कर्जमाफी हो होण्याकरता आम्ही आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं आल्या.
भेटायचे असेल तर थोड्या वेळानं बच्चू भाऊंना स्टेज समोरून, भाऊ जिथं झोपले आहेत तिथून समोरून भाऊंना तुम्ही भेटू शकता. हात दाखवून
सातबारा कोरा.
सात बारा कोरा.
जास्त भाऊसोबत चर्चाही करू नका, कारण आज पाचवा दिवस आहे अन्नत्यागाचा.
हे नांदेडवरून आलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी या ठिकाणी आलेले आहे.
आपण एक दिवस भाऊ उपाशी राहू शकत नाही आणि पाच दिवसानंतर या माणसाची अवस्था काय होते याचा विचारही आपण केला पाहिजे.
मी थोडा थोडा आंदोलना स्थळाकडे तुम्हाला घेऊन जा, जातो आणि दाखवतो. मोठ्या प्रमाणात असा एक डोम तयार करण्यात आला आहे आणि बेमुद्दत हे जे आंदोलन आहे या ठिकाणी पत्रकार मंडळी सुद्धा आमची आलेली आहे.
आणि एक विनंती आहे,
गेल्या
काय
आपलं रक्तदान त्या गेट मुख्य गेटमध्ये इंदोरमध्ये सुरू आहे.
गेल्या पाच दिवसापासून बच्चू कडू यांचं या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि सरकारकडून कोणताही अजूनपर्यंत तोडगा निघाला नाही, कोणीही मंत्री आला नाही, असा जो आरोप आहे ते प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
जे कोणी कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी बांधव, शेतमजूर बांधव ज्यांना कोणाला रक्तदान करायचं असेल त्यांनी इथे येऊन नोंद करावी आहे, नाश्ता करावा आणि मग रक्तदान करावं.
आणि त्यासाठी संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह राज्यातील जे काही प्रहारचे कार्यकर्ते ते आता आक्रमक झाले.
हे रक्तदान झाल्यानंतर आपण या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना रक्तघटकांच्या रक्ताचं त्यांचं पत्र पाठवणार आहे आणि सर्व मागण्या आमच्या मान्य करण्या बच्चूभाऊंनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मान्य करण्यासाठी आपण त्यांना करणार आहोत.
गेल्या पाच चार दिवसापासून जे आहे त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जे आहे त्यांनी आता आंदोलन उभारलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर आज राजू शेट्टी यांनी या ठिकाणी भेट दिली, काल मनोज जरांगे यांनी भेट दिली आणि थेट राजू शेट्टी यांनी आज इशारा दिला आहे की जर सरकारने उद्या संध्याकाळपर्यंत जर कोणताही तोडगा काढला नाही तर उद्यापासून रस्त्यावर चीट पाखरू फिरणार, आणि त्यामुळे मोठा इशारा या ठिकाणी राजू शेट्टी यांनी दिला आहे.
अगदी पाच मिनिटात रोहित पवार साहेब, आमदार रोहित पवार साहेब इथे येणार आहेत, तरी सर्वांनी कृपया पेट्रोलमध्ये बसून जावं.
सध्या बच्चू भाऊंची आरोग्याची स्थिती काय आहे? पाच दिवसापासून त्यांनी अन्न त्याग केला आहे.
बच्चूभाऊ कडू यांचं जे आरोग्य आहे सध्या आता खालवत चाललेलं आहे. सध्या आताच काही वेळाआधी जे डॉक्टरची टीम होती त्या टीमने त्यांनी तपासणी केली, त्यामध्ये त्यांचं जे वजन आहे ते चार किलो कमी झालेलं आहे, ते केरोटीन सुद्धा वाढलेलं आहे, बीपीचा त्रास होता आणि सोबतच त्यांचा जो शुगर होती ती सुद्धा वाढलेली होती.
मारुती सुरक्षा रक्षक सेना यांचा देखील बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणासाठी या ठिकाणी पाठिंबा मिळाला आहे. दीपक बुवा गुलेरिया यांच्याबद्दल या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपण यांच्या पाठिंबा
त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना आग्रह केला की तुम्ही निदान बीपीची गोळी तरी घ्या, त्यामुळे त्यांनी बीपीची गोळी सुरू केली. मात्र जर उद्यापर्यंत त्यांनी तोडगा जर काढला नाही तर ती सुद्धा मी बंद करेल असा सुद्धा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.
अखिल भारतीय वडार संघ दिल्ली यांचा देखील या ठिकाणी पाठिंबा मिळाला आहे.
आंदोलन उग्र होताना दिसत आहे. अमरावतीमध्ये ठिकठिकाणी जाळपोळ पण होत आहे.
बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणासाठी श्री विलास पवार यांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
आजही हायवे रोडवर जाळपोळ झालेली आहे. काय वाटते, शासन अजून सुद्धा गंभीर नाही?
एकंदरीत बघितलं तर आता एक आशा आहे की उद्यापर्यंत सन्माननीय मुख्यमंत्री हे सुद्धा या ठिकाणच्या आंदोलनाची दखल घेतील आणि काहीतरी तोडगा निघेल आणि जर तोडगा निघाला नाही तर माझं आंदोलन सुरू राहील असा इशारा त्यांनी या आधी दिला होता.
नक्कीच. तर हे होते पत्रकार अमर घटारे अमरावतीवरून. तर निरंतर ते या ज्या आंदोलनाचं ते कव्हरेज देत आहे. आपल्यासोबत आणखीन काही शेतकरी आहे, काय सांगाल आंदोलनाच्या संदर्भात? बच्चू भाऊन पाच दिवसापासून
आजचा पाचवा दिवस आहे आणि बच्चू भाऊची तब्येत एवढी एवढी मोठी खालावत चालली,
हम्म
शेतकरी एवढी खालावत चालली का शेतकऱ्याला अजूनही सरकारला जाग आला नाही. जर बच्चू भाऊच्या याला काही दखल झाली, बच्चू भाऊची हालत काही खराब झाली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक होऊ शकते. तसा उद्रेक व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मग या सरकारला त्याचा जबाब द्यावा लागेल. आणि हा शेतकरी आता पेटून उठलेला आहे, आता हा कोण्यापर्यंत मागं हटणार नाही. काही हजारो शेतकरी मरण्यासाठी, रस्त्यावर यासाठी आणि मरण्यासाठी पण तयार आहे. एवढी तयारी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. हा आखरीचा लढा असेल, कारण असा नेता महाराष्ट्राला अमरावती जिल्ह्यात जिल्ह्यात आणि महाराष्ट्राला भेटला नाही. शेतकरी संघटनेनंतर शौर्यानंतर हा दुसराच नेता असा आहे का तो महाराष्ट्राला भेटला. हा पूर्ण आंदोलन महाराष्ट्रामध्ये आता पूर्ण भडकणार आहे, गारोगारी होणार आहे, प्रत्येक गावागावात आंदोलन होणार आहे. आता तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, भातकुली तालुक्याच्या तहसीलवर आंदोलन सुरू आहे, काल कलेक्टर ऑफिसवर झालं. हे प्रत्येक ठिकाणी आंदोलन होणार आहे. आंदोलन कुठेही थांबणार नाही. मागण्या पूर्ण केल्याशिवाय बच्चूभाऊ माघार घेणार नाही आणि आम्ही पण पूर्ण शेतकरी त्याच्यासोबत ताकदीने उभे आहोत.
नक्कीच आम्ही पण शेतकरी बच्चू भाऊच्या पाठीशी उभे आहोत असं ठामपणे या आंदोलनात आलेल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बच्चू भाऊ आमदार असताना विधानसभेमध्ये ते शेतकऱ्यांची आवाज पोहोचवत होते, पण मात्र मागच्या निवडणुकीमध्ये बच्चू भाऊ यांचा पराभव झाला, त्यामुळे ते विधानसभेमध्ये आपला आवाज पोहोचू शकत नाही. म्हणून जे आता त्यांनी रस्त्यावरची लढाई जी आहे सुरू केलेली आहे. आठ जून पासून हे आंदोलन सुरू आहे आणि नक्कीच या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात जो आहे म्हणजे लोकांचा पाठिंबा मिळत आहे, शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे. अनेक महाराष्ट्रातून या ठिकाणी शेतकरी आलेले आहे, शेत मजूर सुद्धा आलेले आहे. आणि बच्चू भाऊ एकंदरीत आपण बघू शकता या ठिकाणी बरेचशा ठिकाणी कुठून आले?
सोबत द्यायचं.
कुठून आलेत?
परतवाडा.
परतवाड्यावरून. काय सांगाल, एकंदरीतच बच्चू भाऊने आठ तारखेपासून हे अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, आज पाचवा दिवस आहे तरी सुद्धा सरकार मात्र गंभीर नाही आहे.
यापेक्षा इंग्रज बरे होते एवढंच म्हणेल मी. या
मग पुन्हा इंग्रजाचं राज्य यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
या नाही, इंग्रजाचं राज्य नव्ह, निदान त्यांना या शेतकऱ्यांची तरी कळवळा होता, जाण होती.
जाण होती.
पण हे आपलीच माणसं जर इतकी दगाबाज निघाली, एक माणूस मरणासन्न अवस्थेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडता मांडत असताना प्रशासनाने अद्याप त्यांची दखल घेऊ नये, याचा अर्थ ते बच्चूभाऊच्या मरणाची वाट बघताय काय? अनेक शेतकऱ्यांच्या मरणाची वाट बघताय का? आज का मागच्या वर्षी कापसाला चौदाशे चौदा हजार भाव होता, आज साडेसहा न विकला. आमच्या तुरीचे तुरीला साडेपाच हजार भाव आहे साहेब. काय पिकवावं शेती? आणि म्हणता इकडे की
शेतकऱ्यांचा आवाज उच उठवणारा नेता जो आहे विधानसभेमध्ये बच्चू भाऊ होते. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी असं वाटत नाही की एकही आमदार शेतकऱ्यांचा आवाज उठवणारा आहे म्हणून.
शेतकऱ्यांचा आवाज उठवायसाठी तो शेतकरी असायला पाहिजे, त्यांना शेतकरी स्वतः शेती कसली पाहिजे.
मोठ्या प्रमाणात शेतकरी नेते आमदार विधानसभेत गेलेले आहे.
बच्चू शेतकरी नेते आहेत ते, शेती कसणारा माणूस नाही, त्यांना शेतकऱ्याविषयी जिव्हाळा नाही. सगळे सरंजाम सरंजामवादी शेतकरी आहेत ते, मुळात शेतकरीच नाही. जे महात्मा फुलेंच्या विचाराचा शेतकरी पाहिजे होता आम्हाला, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा शेतकरी पाहिजे होता, जो गाडगेबाबांच्या विचाराचा शेतकरी पाहिजे होता, तो या तो शेतकरी या आमदारांमध्ये आम्हाला दिसत नाही, तो फक्त आम्हाला बच्चूभाऊंमध्ये दिसला होता.
या विचारांचा नेता अचलपूर मतदारसंघांनी निवडून दिला नाही,
ते आता आमचं दुर्दैव आहे, त्याच्यात आम्हाला अत्यंत खेद वाटतो की आम्ही एका नपुसक
कारण तोच एक आवाज होता का विधानसभेमध्ये आवाज शेतकऱ्यांचा आवाज उठवत होते.
नाही, बच्चूभाऊने जे काही प्रश्न मांडले आजवर शेतकऱ्यांचेच नव्हे तर दिव्यांगाचे, भारतामधलं पहिलं दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्रामध्ये तयार झालं मित्र, हे बच्चूभाऊंचंच काम आहे, बाकी कोणी करू शकत नाही.
मंत्रालय दिव्यांगाचं तयार झालं पण अजूनपर्यंत कामकाज चालू झालं नाही, मंत्री तयार झालेला नाही आहे.
बच्चूभाऊ मोठा होऊ नये हे आधीपासून षडयंत्र होतं, ते षडयंत्र इथला जो सरकार आहे ते पद्धतशीर राबवते. आधी बच्चूभाऊचा युएमयू मार्फत किंवा अन्य मार्फाने पराभव केला आणि हळूहळू ते मंत्रालय सुद्धा त्याचं नाव पुसून टाकायचं हे सगळं चालू आहे साहेब.
बच्चू भाऊच्या मागणीवरून जो आहे दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली होती, पण मात्र अजूनही पर्यंत नवीन सरकार आलं पण मात्र दिव्यांगांचा मंत्री या ठिकाणी तयार झालेला नाही, एक खंत या ठिकाणी बोलल्या जात आहे. तुम्ही काय सांगाल, काय नाव आहे?
मी रोशन तडस, मी पण परतवाड्यावरून आलेलो आहे. दिव्यांग ह्या ज्या मागण्या बच्चूभाऊंनी लावून धरलेल्या आहेत किंवा ते आज जे उपोषणाला बसलेले आहेत, सर्वात पहिल्यांदा तर मला असं वाटते की या राज्यकर्त्यांनी आणि राजकारण्यांनी इथला शेतकरी संपवण्याचं षडयंत्र तर केलंच आणि त्याला शेतकरी म्हणून एकनिष्ठ कधी जगू दिलं नाही.
शेतकरी अन्नदाता आहे, कृषी प्रधान देश आहे, तरी शेतकऱ्यावर अन्याय का?
हो, हे बरोबर आहे, कारण शेतकरी हा एकजूट नाही.
शेतकरी सरकार निवडून देतात.
शेतकरी सरकार निवडून देत नाही, पण तो पक्षात विभागला गेला, तो धर्मात विभागला गेला, तो जाती जातीत विभागला गेला. या सर्वांच्या मागे मागे या राजकारणाचं मोठं षडयंत्र आहे. म्हणूनच त्यांनी या शेतकऱ्यांना एकनिष्ठ न होऊ देता त्यांनी जाती जातीत धर्माधर्मात विभागणी केली आहे.
काही महिला सुद्धा आहे आमच्यासोबत, आपण बघू शकता. म्हणजे महिलांचा सुद्धा या आंदोलनामध्ये मोठा सहभाग आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलेले आहेत?
परतवाडा इथूनच आलेलो आहे.
संपूर्ण परतवाड्याचे इकडूनच आहे. काय सांगाल, परतवाडा अचलपूर मतदारसंघामधून बच्चू भाऊंचा यावेळेस पराभव झाला, एकमेव आवाज उचलणारा नेता, का बरं पराभव पराभव झाला, कुठं चुकले बच्चू भाऊ?
बच्चूभाऊ कुठेच चुकलं नाही, त्यांचं कामही व्यवस्थित आहे, पण त्यांचं खच्चीकरण करणं हा एक षडयंत्राचाच भाग आहे आणि ते करण्यात इतर पार्टी सक्सेस झालेली आहे आणि त्याचा त्रास आता सगळ्यांनाच भोगावा लागणार आहे.
बच्चू भाऊ विधानसभेमध्ये असताना विधानसभेत ते आवाज बनले होते शेतकऱ्यांचे, दिव्यांगाचे. आता त्यांची लढाई रस्त्यावरची लढाई सुरू झाली.
सगळ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी आणि गोरगरिबांसाठी प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी लढणारी एकमेव व्यक्ती आहे ती म्हणजे बच्चूभाऊ.
पण शेतकरी पक्षापक्षात विभागल्या गेलेला आहे, अशा वेळी काय न्याय मिळणार शेतकऱ्यांना?
हे तर आता शेतकऱ्यांना ठरवायला पाहिजे की आपण एकजुटीने कोणासोबत राहायला पाहिजे.
तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
मी ते शेतकऱ्यांना सांगेल, ज्याच्या जो जो नेता तुमच्यासाठी लढत आहे, तुमच्या मा तुमच्यासाठी करत आहे, तर तुम्ही एकत्र व्हावा आणि सरा बच्चूभाऊंसोबत त्यांना त्या लढ्यात सहभाग घ्यावा.
पण बच्चू भाऊ प्रहारच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू होत आहे, असे असताना बाकीचे पक्ष कसे काय समर्थन करतील?
कुठल्याही नेत्याला एक हा पक्ष असावाच लागतो, तसं त्यांचा प्रहार आहे. आता ते त्याला नाव लागेल ना कुठलं तरी, त्यामुळे प्रहार हे नाव फोकस होणारच आहे. प्रहार आहे म्हणून बच्चूभाऊ शेतकऱ्यांचे नाही असं होणार नाही. प्रहार एक माध्यम आहे, पण शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत राहून त्यांचं भलं करावं असं आम्हाला मनापासून वाटतं.
नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी जे आहे बच्चू भाऊच्या पाठीमागे उभे राहायला पाहिजे, कारण बच्चू भाऊने हे जे अन्नत्याग आंदोलन केलं आहे हे स्वतःसाठी नाही तर शेतकऱ्यांसाठी आहे.
या ठिकाणी भारत मातेला अभिवादन करून माझे विचार या ठिकाणी सर्वांच्या समक्ष ठेवतो.
सरकारने जे आश्वासन दिले होते ते आश्वासन सरकारने पूर्ण केले नाही, म्हणूनच ही भूमिका जी आहे आजची बच्चू भाऊ कडू यांना घ्यावी लागली आहे. तर महाराष्ट्रातून बच्चू भाऊच्या आंदोलनाला मोठा सहभाग मिळत आहे.
वंदनीय सन्माननीय बच्चूभाऊ कडू पाचवा दिवस आहे आणि गेल्या
जरांगे पाटील आलेले आहे आणि बरेचसे जे नेते आहेत ते सुद्धा या आंदोलनाला भेटी देत आहे. पण नुसतं आंदोलनाला भेटी देणे होण दिल्याने होणार नाही.
पूर्ण महाराष्ट्रभर
रोहित पवार असो, रोहित पाटील असो, यांनी सुद्धा या आंदोलनाची दखल दखल जी आहे त्या विधान भवनात सुद्धा त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
या आंदोलनाची दखल पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ सगळ्या भागात घेतल्या जात आहे आणि हजारोच्या संख्येने या आंदोलनाला पाठिंबा सुद्धा मिळत आहे.
कारण बच्चू भाऊ हे सडकेवरचं आता आंदोलन आणि आवाज उचलणार आहे, पण जे काही आमदार शेतकऱ्यांचा आवाज घेऊन तिथे बाजू मांडतात त्यांनी विधानसभेत सुद्धा आपली बाजू मांडली पाहिजे.
मित्र, सांगायचा विषय एवढा आहे की तर ते सरकारला आज आणि दुःख या गोष्टीचं आहे की कोणी काँग्रेसचा शेतकरी नाही, कोणी
माजी मंत्री बच्चू कडू यांनी अन्नत्याग करण्याचा संकल्प केला आणि मोझरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पवित्र मोझरी या शहरामधून जे आहे या आंदोलनाचा बिगुल फुकलेला आहे.
कोणी बीजेपीचा शेतकरी नाही. त्या ठिकाणी शेतकरी हा कुठला धर्म नाही, कुठली जात नाही, तो शेतकरी आहे.
माझ्या पाठीमागं बघू शकता मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहे आणि भव्य असा एक मंच या ठिकाणी उभारलेला आहे आणि बच्चू कडू आठ जून पासून हे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे.
आणि शेतकरी हा या देशाचा पोशिंदा आहे. या ठिकाणी जर मंडप खाली राहिला नाही पाहिजे होते, एवढे शेतकरीचा एका एका शेतकऱ्याचा विषय जर घेतला तर खऱ्याचे पैसे, त्यानंतर आता बँकेत गेल्यानंतर तो म्हणतो मागचे पैसे भर, तेव्हा तुम्हाला पुढच्या देतो आम्ही.
आजचा पाचवा दिवस आहे, पण मात्र सरकारनं कुठल्याही प्रकारची अजून दखल न घेतल्यामुळे शेतकरी सुद्धा सध्या आक्रमक झालेले आहे. आपण बघू शकतो कुठून आले दादा तुम्ही?
मी बोरगाव मोन बोर बोरगाव मोना चांदवड तालुका बोरगाव म्हणून आम्ही पन्नास ते साठ लोक आलेलो आहोत. आणि मागणी आमची अशी आहे, दिव्यांगाला सहा हजार रुपये मानधन मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना कोरा सातबारा द्यायला पाहिजे, कर्जमुक्ती द्यायला पाहिजे आणि कापसाला हमी भाव आणि सोयाबीनला हमी भाव.
काय मागणी काय आहे तुमची?
यांनी निवडणुकीच्या वेळी मोठे आश्वासन दिले, कुठे लबाड सरकार आहे यांनी आश्वासन दिले आम्ही कोरा सातबारा करू आणि अपंगांना सहा हजार रुपये मानधन देऊ, कापसाला हमी भाव देऊ, सोयाबीनला हमी भाव देऊ. पण आता हे बेळात जाऊन बसलेले आहे, चोट्ट सरकार आहे, लबाड सरकार आहे. यांनी जे ताबडतोब जर भाऊंचा जर यांनी दखल घेतली नाही तर आम्ही याच्या पुढे तीव्र आंदोलन करू, पुरा महाराष्ट्र भडकून देऊ. आमचा रक्ता रक्ताचा शेवटचा थेंब राहेपर्यंत आम्ही बच्चूभाऊसाठी आम्ही आम्ही आत्महत्या करण्यास तयार आहोत, आत्मदहनात आम्ही सध्या देत आहोत. तरी ताबडतोब या सरकारने दखल घेण्यात यावी, अन्यथा
मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात, विदर्भात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरी सुद्धा तरी सुद्धा सरकार गंभीर नाही आहे. आपण बघू शकता शेतकरी भावूक भावनिक झालेले आहे.
सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त विदर्भ आणि महाराष्ट्रात जास्त आत्महत्या, तीनशे साठ आत्महत्या विदर्भामध्ये आहेत. त्या आत्महत्या थांबवल्या पाहिजेत. जर बच्चूभाऊंना दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सोडू, एवढं बोलतो.
बघू शकता म्हणजे हे जे शेतकरी आहे किती भावनिक झालेले आहे, कारण त्यांची मागणी एकच आहे की आता शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या सरकारने ज्या आपल्या मॅनिफेस्टोमध्ये ज्या सांगितल्या होत्या त्या पूर्ण केल्या नाही, म्हणून बच्चूभाऊ यांना हे जे आहे अन्न त्यागाचं अस्त्र उपसावं लागलं. काय सांगाल, कुठून आले?
भाऊंनी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी सर्वात महत्त्वाचं काम केलं आहे. आज सरकार त्याले
भाऊन शेतकऱ्यासाठी काम केलं पण अचलपूर मतदारसंघामधून निवडून आले नाही.
अचलपूर मतदारसंघातून निवडून आले नाही याच्याबद्दल काही वांधा नाही, भाऊ निवडून नाही आले याच्याबद्दल काही वांधा नाही. आज भाऊ म्हटलं महाराष्ट्राचे नेते बनले आहे, त्याच्यात काही वांधा नाही आहे.
महाराष्ट्राच्या नेत्याला लोकांनी निवडून दिलं नाही अचलपूर मतदारसंघाच्या.
अरे बरोबर आहे ना, नाही दिलं आम्ही आम्ही आमचा गुन्हा
तुम्ही कुठे चुकले?
आम्ही चुकलो ना कुठेतरी, आम्ही कार्यकर्ते चुकलो
लोकमत विधानसभेमध्ये
कुठेतरी, आम्ही चुकलो, कार्यकर्ते चुकलो, आम्ही आम्ही मान्य करतो कार्यकर्ते चुकलो. पण आज भाऊ भाऊवर अशी वेळ नाही याव. आज भाऊची तब्येत बिघडली आहे, या सरकारनं तात्काळ दखल घ्यावं, नाही तर सरकारने याची फार मोठी किंमत मोजावी
पाच दिवसापासून इथून सरकारचा प्रतिनिधी कोणीच आला नाही का?
नाही आला. कलेक्टर साहेब आले होते, कलेक्टर साहेबांना फक्त एवढंच म्हटलं का भाऊ माग मागं घ्या, आपण बैठक घेऊ. भाऊने बैठकला मंदिरात दिली नाही आहे.
मगरगच्च सरकार आहे हे, सरकार रुपी गेलेलं आहे, कुंभकर्णात सरकार आहे, लबाड आहे.
हो.
हे लबाडाचं आमंत्रण देवल्यावर खरं, कारण यांनी जे आमंत्रण दिलं, त्यांना वचन नामा दिला होता, त्या वचननामा पण सरकार पाळतच नाही आहे, शब्दाचं पालन करू शकत नाही ते लोक. यांना गोरगरिबाचं काही घेणं देणं नाही आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे, मरत आहे, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव.